सरकार गेले 7 वर्ष आमचं नाही, आता पुढचे 5 वर्ष तर आमचं राहणारच नाही. माझं तर एक मत आहे की आमच्या जवळचा असो, आमच्या पार्टीचा असो, कुठलाही असो, जो कुठला असेल, जर तो व्यक्ती त्या ठिकाणी गुन्हेगार असेल तर गुन्हेगारीला जात नसती, धर्म नसतो, पार्टी नसते, विचार नसते, तो गुन्हेगार हा गुन्हेगार असतो आणि सामान्य लोकांवर अन्याय करणारा तो व्यक्ती असतो. त्यामुळे कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही समाजाचा असो, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो आणि त्याला तिथं शिक्षा ही झालीच पाहिजे अशी आमची सगळी. CID वगैरेतून काय होणार आहे याच्यात मी हेच तुम्हाला सांगतोय, जोपर्यंत पारदर्शक पद्धतीने judicial Inquiry होणार नाही, नाहीतर एखादा असा अधिकारी ज्याच्यावर लोकांचा तिथं विश्वास आहे, एखादा चांगला अधिकारी बीड जिल्ह्यामध्ये आणला तो 2 महिन्यापेक्षा जास्त का टिकत नाही असा प्रश्न कधी तुम्ही केलाय का कोणाला? असे काही अधिकारी येतात ते जी सर जी सर करतात, बाकी काहीच कुठं करत नाही. आता मग इथं पत्रकार म्हणून उद्या एखादा पत्रकारावर जर अन्याय झाला तर तुम्ही आवाज उठवणार का नाही? आणि हे इथं थांबत नसतं, हा गुंडाजात वाढत जातो. आता जेव्हा या कंपनीमध्ये 6 तारखेला जेव्हा हे सगळे गुंड लोकं आले होते, जो कुले असेल, चाटे असेल, जो कुणी असेल, तेव्हा त्याला तिथं संतोष अण्णा व तिथं इथे काही चांगले होतकरू 25 एक पोरं आली होती आणि तिथं सोनवणे नावाच्या ज्या वॉचमॅनला मारलं गेलं होतं, म्हणजे हाणामारी झाली होती, त्यांनी त्या ठिकाणी त्या गुंडाला बाहेर काढलं. आता गुंडाला बाहेर काढल्यानंतर गुंडाचा इगो हर्ट झाला, कारण का त्याचं कशावर चालतं तर दहशतीवर चालतं. तिथं एखाद्या सरपंचनी गुंडाला बाहेर काढलं तर म्हणजे त्याची दहशत संपली आणि ती दहशत परत बसवण्यासाठी दुर्दैवाने अण्णाचा मर्डर तिथं झाला आणि अतिशय वाईट पद्धतीने झाला. म्हणजे परत एकदा दहशत बसवण्याचा प्रयत्न जर गुंड करत असतील तर तो मोडून काढण्याची जबाबदारी इथं असणाऱ्या लोकांची आणि प्रशासनाची आहे आणि नेत्यांची आहे असं आमचं सगळ्यांचं मत आहे. कोणाचीही पाठराखण करू नका, कोण कुठला असू द्या व्यक्ती, कोण किती कोणाचा जवळ असू द्या, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. गोळीबार करणारा व्यक्ती असू द्या, काल परवा मला असं कळालं की तो कुठंतरी खोटी दारू बनवण्याचा कारखाना कुठेतरी सापडलेला आहे. अरे धरा ना ह्यांना, टाका ना आत आणि करा ना कारवाई. तुम्ही जर कारवाईच करणार नसाल आणि गुंडाशाहीला तुम्ही जर वरदहस्त तिथं देणार असाल, म्हणजे बघा विरोधाभास तिथं की परभणीला तिथं सामान्य लोकांना घराबाहेर काढतायत केसाला पकडून, पर महिलांना बाहेर काढलं आणि इथं एका मोठ्या नेत्याच्या जवळच्या व्यक्तीला वाचवण्यासाठी किती खटाटोप तिथं केला जातो. त्यामुळे कुणी असू दे, गोळीबार करा, नाही तर तुम्ही तिथं दारू खोटी विका, गुन्हेगार गुन्हेगार असतो, त्याला तुम्ही धरा आणि त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. कसला आर्थिक व्यवहार, काय पुरावे आहेत तुमच्याकडे? त्याच्याचबरोबर आमचं असं मत आहे की हे काय 7 आरोपी आहेत, त्यांचे फोन तपासा आणि SIT करून चालत नसतो. SIT अशा अनेक झालेल्या आहेत. तुम्ही जर बघितलं तर जेव्हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला गेला, 16 सामान्य लोकांचा मृत्यू त्याच्यामध्ये झाला, SIT झाली, काय झालं 2 वर्षामध्ये त्याच्यामध्ये? त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर अशा विविध प्रकारच्या SIT झालेल्या आहेत. कोकणामध्ये एका पत्रकाराचा मर्डर झाला, SIT झाली, काय झालं ते SITचं काय निघालं त्यातून? आता अधिवेशनामध्ये SIT करू, सांगणं म्हणजे हा पर्याय नाही, न्याय मिळायला पाहिजे. 2-2 3-3 5-5 वर्ष SIT form करून सुद्धा काही न्याय मिळत नाही. आणि याच्यात मग आमच्या सगळ्यांचं मत आहे की कुठंतरी एक न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे, नाहीतर judicial Inquiry याच्यामध्ये झाली पाहिजे. एखादा असा अधिकारी तुम्ही घ्या, नाहीतर एखादा तुम्ही जज असा घ्या ज्याचं नाव कुठेही त्याच्या नावाला डाग नसावा, अशा व्यक्तीच्या खाली तुम्ही हा तपास तिथं द्यावा. हे सगळे जे फोन आहेत, हे जे काय कोणी कोणी कोणाला फोन केलेत, हा सगळा पब्लिकच्या समोर आणा. SIT स्वतःकडे ठेवते, पब्लिकच्या समोर आणा, पब्लिकला कळू द्या कोणी कसा फोन केला, कोणाला फोन केला, कोण कुठं होतं, कोण कुठल्या टावरच्या जवळ होतं, कोण जवळ होतं का नव्हतं, हे सगळ्या गोष्टी दूध का दूध पाणी का पाणी त्या ठिकाणी होईल. बांगर या कुटुंबाच्या बाबतीत सुद्धा जो अन्याय तिथं झाला तेही त्या ठिकाणी समोर येईल. असे बरेच कुटुंबीय आहेत ज्यांनी कदाचित भीतीपोटी तिथं कुठेही FIR केला नाही, असे अनेक लोक आहेत. हे सगळे विषय बाहेर येण्याची तिथं जरूरत आहे. त्यामुळे पैशाचं अहो अण्णाच्या बाबतीत तुम्ही जर अभ्यास केला, भाजपचा एक कार्यकर्ता आहे आणि ह्यांच्याबद्दल बोलायचं झालं, पक्षाचंच बोलायचं झालं, त्याच्यावर सामाजिक कार्यकर्ता म्हणून या सरपंचाचं काम इतकं चांगलं होतं की माझ्या ऑफिसमधून सुद्धा अनेक लोक इथे येऊन त्यांनी केलेलं कार्य जे पाण्याच्या बाबतीत असेल, नाहीतर इथं या गावाला अनेक त्यांनी बक्षिसं मिळवून दिलेली, असा एक चांगला व्यक्तिमत्व, चांगला सरपंच लोकांच्या हितासाठी काम करतो. तसंच ही जी मोठी कंपनी इथं जी आली, ज्याच्याकडनं 2 कोटी रुपये हे कुणी मागितले, valmik karad मागितले. आता 2 कोटी रुपये valmik karad ज्या कंपनीकडनं मागितलं, त्या कंपनीकडनं या संतोष आप्पाली काय मागितलं होतं, तर त्यांनी एवढंच मागितलं होतं की दलित समाजाच्या 2 कार्यकर्त्यांना मात्र तिथं नोकरी म्हणून, वॉचमन म्हणून तुम्ही त्या घ्या, आणि त्यांना तिथं न्याय मिळाला. म्हणजे कुठंतरी एखाद्या व्यक्तीचा, जो व्यक्ती आज आपल्याबरोबर नाही, त्याचं नाव अप्रत्यक्षपणे फक्त तुमच्या जवळच्या कार्यकर्त्याला, एका गुंडाला तुम्ही सेफ करण्यासाठी नाहीतर त्याला वाचवण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्याचं नाव जर तुम्ही खराब करत असाल तर जनता हे माफ करणार नाही. या लोकांना जर भीती वाटत असेल तर या भीतीला कुठंतरी काढण्याची जबाबदारी सरकारची. आम्ही काय म्हणतोय की तिथं Devendra fadnavis साहेबांनी या जिल्ह्याचं पालकमंत्री पद त्या ठिकाणी घ्यावं आणि स्वतः ते होम मिनिस्टर असल्यामुळे इथं जे सगळे अधिकारी आहेत, काही अधिकारी तर अधिकारी आहेत का नाही का कोणाच्या खिशात हे सुद्धा कळत नाही, एकदम कडक IPS अधिकारी तिथं आणा, तिथं तुम्ही बसवा आणि एक निलंक म्हणजे ज्यांच्यावर कुठला कलंक नाही असे अधिकारी तुम्ही आणा. मग बघा या जिल्ह्यामध्ये सगळेच नीट सरळ होत आहेत का नाही आपल्याला बघायला मिळेल. मी मंत्र्याच्या बाबतीत बोललोय का, valmik karad काय मंत्री झाला का, का जिल्हा होम मिनिस्टर झाला का, काय म्हणाला? valmik karad एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि त्याच्याबद्दल अनेक कंप्लेंट आहेत, म्हणजे त्याच्या विरोधात नसल्या तरी त्यांची जी काही टोळी आहे त्यांचं नाव जर पुढे येत असेल आणि ज्या कंपनीने FIR कोणाच्या विरोधात केला खंडणीच्या बाबतीत? valmik karad. आता वाल्मिक कराडांच्या विरोधात जर त्या कंपनीने तिथं FIR केला असेल 2 कोटी खंडणी मागण्याचा आणि त्याच्यामध्ये जी नावं आहेत तीच नावं इथं मग सुद्धा जर दिसत असतील, म्हणजे या नावामध्ये आणि वाल्मिक कराडमध्ये काही ना काही तिथं संबंध आहेत, ते संबंध कुठंतरी पुढे आले पाहिजे. त्याच्यामध्ये मोबाईल तुम्ही चेक करा आणि तो कुठला रिपोर्ट असेल ना तो सरसकट लोकांसमोर तो आलाच पाहिजे. आणि SITला काय होईल असं मला वाटत नाही. याच्यामध्ये judicial Inquiry नाही तर पारदर्शक पद्धतीने एखाद्या ज्याच्यावर कलंक नसणारा एखादा अधिकारी याला ही जबाबदारी त्या ठिकाणी द्या. आणि तो अधिकारी कुठला कसा निवडायचा हा खासदार आणि आमदार यांना ती जबाबदारी आणि लोकांना जबाबदारी द्या. ते जे कुठले माजी अधिकारी असतील त्यांना ते निवडलं जाईल, पूर्णपणे अधिकार त्यांना द्या. मग तुम्हाला दूध का दूध पाणी का पाणी याच्यामध्ये झाल्याशिवाय राहणार.